Audio Jungle. Audio Jungle.
Alsand येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य संवाद व पक्षप्रवेश सोहळा उत्साहात संपन्न. पाहुण्यांचे स्वागत खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष दाजीभाऊ पवार यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे नामदार जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर, माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, भाजपा सांगली जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष, लोकनियुक्त सरपंच, ज्यांनी खानापूर तालुक्यात कमळ फुलवण्याचे जोरदारपणे काम केलं ते माननीय दाजीभाऊ पवार, माजी सभापती जयवंत सरगर, आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेब हुबाले, भाजप नेते संग्राम नाना माने, माजी तालुका अध्यक्ष प्रमोद भारते, सुशांत शेठ पवार, निलेश पाटील, माणिक काका शिंदे, मयुरेश गुळवणी, उदय नलवडे आदी पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आडवाड आडवा आलं, मी नाव घेतलं नाही, आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी म्हणशील. अरे हे म्हणतात ह्यांना सत्तेचा माज झाला. अरे 50 वर्ष सत्तेचा माज तुम्हाला आलेला होता आणि तो सत्तेचा माज खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता. हा खऱ्या अर्थानं इतिहास लिहिला जाणार नाही. जयाभाऊ मंत्री झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळीकडे जागे झालं. जागे कोण झाली? जे 50-50 वर्ष सत्तेत होती ते सगळे चक्रव्यूह करायला लागले. सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला. अरे जया भाऊ असेल, गोपीचंद असेल, मी असेल, आम्ही पहिलंच फाटका आहे, आमचं काय फाटणार आहे सर? पण तुमचं आम्ही जर फाडायला लागलो ना तर तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, तोंड दाखवायला. आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना, माय माऊलीला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही, या महाराष्ट्रातला बहुजन समाज हा गोपीचंद पडळकर यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहे. आता काही लोकांना वाईट वाटत असेल, ते लई तोंड सोडायला लागले. अरे तुम्ही 50 वर्ष सोडलं, आता खमक्या कुठेतरी उभा राहिला तुम्हाला सडेतोड उत्तर द्यायला. आणि म्हणून निश्चित मी गोपीचंदला धन्यवाद देतो. रात्र दिवस धावणारा एक युवा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुजन समाजाचं आलं. आमच्या बरोबर आदरणीय भाऊ हे खांद्याला खांदा लावून उभा आहे. आमचं तर तिघ तीन तिघ चौघ आहे आम्ही. असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात हात घालतो. अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ, 2 दिवस चालली आहे, 6 मंत्र्यांच्या विकेट उडणार. या आत्ताच्या कलियुगातल्या संजयला स्वप्न पडलं, तो काही महाभारतातला नाही. मला एक कार्यकर्ता आला आणि म्हणला सकाळ सकाळी भाऊ उठ, 6 मंत्र्यांच्या विकेट पडणार. आणि म्हटलं तू ऐकलंस कुठं? म्हटला टीव्हीवर. मी म्हटलं बहुतेक संजय राऊत आता कोमोडवर बसूनच मुलाखत देते का काय, 6:30 वाजलेले होते. अरे हे सरकार भक्कम आहे, हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे.
म्हणजे सदाभाऊ खोत, सांगली जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष, आमच्या टीमचे कॅप्टन सम्राट बाबा महाडिक, माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, बाहुबली सभापती आमचे नेते ब्रह्मानंद शेट्टी पडळकर साहेब, सांगोल्याहून आलेले सर्व सन्माननीय मंडळी, आटपाडी तालुका अध्यक्ष दादासाहेबजी हुबाले यांची नवीनच महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी निवड झाली असे विलासजी काळेबाग साहेब आणि सर्व आपण सन्माननीय मंडळी, आमची भाजपची खानापूर तालुका आणि विटाची टीम, आपण सर्व माता भगिनी आणि मोठ्या संख्येने असणारे सर्व वयोवृद्ध तरुण वर्ग, आपले सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. साहेबांनी माझ्या ज्या खांद्यावर गेल्या 3 महिन्याच्या अगोदर तालुका अध्यक्षपदाची धुरा दिली, त्यानंतर बऱ्याच गोष्टी घडल्या. पार्टी वाढणार, मेळावा होणार का नाही होणार त्याच्यावर बरेच चर्चा, उलट चर्चा चालू होती. परंतु साहेब, आम्ही ह्या लोकांच्या माध्यमातून आपल्याला दाखवून दिले की इथं आपण कमजोर नाही. आपल्याला साहेबांच्या माध्यमातून असा एक नेता लाभलेला आहे, त्याचा विचार करण्याची आज आपल्याला सर्व हिंदू समाजाला गरज पडलेली आहे.
आपण ध्यानात आणायचं आहे की फार पूर्वी ज्या ज्यावेळी हिंदू धर्मावर घाला आला किंवा अतिक्रमण झाली किंवा संहार वाढला, त्या त्यावेळी भगवान श्रीकृष्णाला अवतार घ्यावा लागला. ते ह्या भूमीवर 126 वर्ष आणि 8 महिने होते. त्यांनी वयाच्या 89व्या वर्षी महाभारताचं युद्ध घडवलं, परंतु धर्माची स्थापना केली आणि सर्व धरती त्या पापातून किंवा ह्या हिंदुस्थानच्या ज्या धर्तीवर जे पाप माजलं होतं किंवा अधर्म माजला होता, हा त्यांनी पूर्ण धुवून काढला आणि हिंदू धर्माची पुनर्स्थापना चांगल्या प्रकारे केली. त्यानंतर जर पुढे आपण विचार केला तर 12व्या शतकात पृथ्वीराज चव्हाण दिल्लीच्या गादीवर होते. त्यावेळी मोहम्मद गोरीनं आपल्या हिंदू धर्मावर असा 17 वेळा घाला केला. त्यांनी तो 17 वेळा परतावून लावला आणि त्याचा पराभव केला. आणि आपल्याच्याच एका गद्दार माणसामुळं ते एकदा त्याच्या चुकून हाती लागले तर त्यांनी त्यांचे डोळे काढले आणि हा हिंदू धर्म त्यांनी दाबायचा प्रयत्न केला किंवा नष्ट करायचा प्रयत्न केला, परंतु त्या राजाचे डोळे काढले असताना सुद्धा त्यांना बोल भाषेचं म्हणजे जिकडून बोल येईल त्या बाजूनं ज्ञान होतं बाण सोडण्याचं. त्यांनी त्याची परीक्षा घेण्यासाठी ज्यावेळी त्याला ग्राउंडवर बोलवलं त्यावेळी त्याने शाबास म्हणून ज्यावेळी त्या आरोळी दिली, त्या आरोळीच्या दृष्टीनं त्याने बाण सोडला आणि त्या मोहम्मद गोरीचा अस्त केला. पुढे 13व्या शतकात महाराजा प्रतापसिंह किंवा ज्याला आपण महाराणा प्रतापसिंह म्हणतो, त्यांनी सुद्धा हा हिंदू धर्म राखण्यासाठी अकबरासंग जंग जंग केलं. त्यांचा आयुष्याचा शेवट त्यांनी जंगलात घालवला, परंतु हिंदू धर्म राखला. आणि ज्याच्या आपण नावानं किंवा ह्यानं आजपर्यंत चालतोय ते 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराजांनी चारी पातशाह्या अगदी पाया तळी तुडवून डच, फ्रेंच, इंग्रज सर्व राही करून हिंदू धर्म राखला. कसे जगावे, कसे मरावे हे शिकवले ते छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मासाठी आपल्या प्राणाची हलाल होत असताना आहुती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व गोष्टीचं आपल्याला ज्ञान दिलं, शिकवण दिली. आणि अलीकडे 19व्या शतकात फक्त स्वामी विवेकानंदांनी त्यांना ज्यावेळी अमेरिकेला बोलवलं आणि हिंदू धर्माची महती सांगायला सांगितलं, त्यावेळी त्यांनी आपल्या गीता हाताळात ठेवली आणि त्याच्यावर त्यांनी सर्व बाकीच्या लोक साधू पंडितांनी अनुशाला त्यांचे ग्रंथ ठेवले, पण त्यांनी तिथं दाखवून दिलं की बाबानो, आमची गीता सर्वात श्रेष्ठ आहे. आता हिंदू धर्माला आता ग्लानी आलेले असताना, त्याच्यावर अतिक्रमण होत असताना पडळकर साहेब आपल्याला हिंदू धर्मासाठी जागृत करत आहे. त्यांच्या दृष्टीने आपण त्यांच्या पाठीमागे आज उभा राहण्याची गरज आहे, असं सर्व लोकांची जनभावना आहे.
आणि त्यासाठी सुद्धा आपण साहेबांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. आम्ही पक्ष संघटना अगदी मनापासून बांधतोय, अगदी नवीन प्रवेश देतोय. साहेब, येणाऱ्या निवडणुका सुद्धा आम्ही चांगल्या ताकदीनं लढू, एवढी या कार्यक्रमाच्या दृष्टीनं आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.